मीरा रोडच्या कचोऱ्या आणि इथला चहा पिऊन आता आपण फ्रेश झालो आहे. परत एकदा कविता ऐकायला आणि कवींना सुद्धा नवीन उत्साह, पेट्रोल भरलं आहे, आता गाडी सुसाट सुटेल आता. तर माझ्या या कवितेचं नाव आहे भारत देशा. माझ्या प्रिय भारत देशा, युवा शक्तीच्या तरुणांच्या देशा. माझ्या प्रिय भारत देशा, युवा शक्तीच्या तरुणांच्या देशा, खंबीर त्यांच्या बाहुमनातून नवीन शिखरे गाठ अजून. माझ्या प्रिय भारत देशा, युवा शक्तीच्या तरुणांच्या देशा, खंबीर त्यांच्या बाहुबलातून नवीन शिखरे गाठ अजून. आत्ताचे हे दशक आपुले, आत्ताचे हे दशक आपुले, गगनयानही चंद्रावर पोहोचले. अवकाशी राहुनी शुभांशू परतला, ब्रह्मोसने शत्रूचा वेध घेतला. पण आव्हानेही अनेक असतील, म्हणजे सगळं यश नाही, आव्हानं पण आहेत काय की. पण आव्हानेही अनेक असतील, भवताल तो निराश करेल. जातीपातीच्या भिंती पुन्हा उठतील, लोकप्रतिनिधीच ठोकशाही करतील. आता रिसेंटली पाहिलंच असेल सगळ्यांनी. कमी असतील आदर्श जरी, कमी असतील आदर्श जरी, करू इतिहासाची उजळणी. कमी असतील आदर्श जरी, करू इतिहासाची पुन्हा उजळणी. थोर शिवबाचे वंशज आपण, थोर शिवबाचे वंशज आपण, देश करूया आनंद भूमंडळ, देश करूया आनंद भूमंडळ. धन्यवाद.